36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती महाराष्ट्रासह भारतभर साजरी केली जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 अर्थात 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवरायांचा जन्म झाला होता. महाराष्ट्रातील प्रत्येक शिवभक्तासाठी हा दिवस एखाद्या उत्सवाप्रमाणे असतो. गेल्या काही वर्षांमध्ये शिवजयंती मोठ्या जल्लोषात साजरी केली जात आहे. 1869मध्ये महात्मा फुले यांनी रायगडावर जाऊन शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली आणि त्यानंतर 1870मध्ये पहिल्यांदा शिवजयंती साजरी केली गेली. पुढे ब्रिटिशांविरोधात भारतीय जनमानसांमध्ये एकी निर्माण व्हावी यासाठी लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवासह सार्वजनिक शिवजयंतीच्या प्रथेची सुरुवात केली. 1895मध्ये पहिल्यांदा शिवजयंतीचा उत्सव सार्वजनिकरित्या साजरा केला गेला. राज्य सरकारनं 2001मध्ये 19 फेब्रुवारी 1630 ही शिवरायांची जन्मतारीख स्वीकारली. शिवरायांची जयंती तिथीनुसार साजरी करावी की तारखेनुसार या मुद्द्यावरून महाराष्ट्रामध्ये वाद आहे. त्यामुळे तारखेला मान्यता देणारा गट 19 फेब्रुवारीच्या दिवशी शिवजयंती आहे असं मानतो, तर त्या तारखेनुसार लोहगाव येथे शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी 2 दिवस अगोदरपासून तयारी सुरू होती. महिलांकडून फुलांचे हार बनवणे, तरुणांनी पुतळ्यांची सजावट करणे आणि शिवजयंतीच्या दिवशी शिवभोजनाचं आयोजन करण्यात आलं. तसेच संध्याकाळी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पालखीमध्ये गावभर मिरवणूक काढण्यात आली आहे. छोट्या मुलींनी लेझिम खेळत प्रतिसाद दिला आणि गावकऱ्यांचा यावेळी चांगलाच प्रतिसाद पाहायला मिळाला व रात्री सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये लहान मुले मुलींनी भाषण आणि डान्समध्ये सहभाग घेतला होता.
आपल्या सर्वांना सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव कार्तिक कैलास गवळी आहे. आज 19 फेब्रुवारी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरा करतो. त्यांना सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1660 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊबाई आणि त्यांच्या वडिलांचे नाव शिवाजी राजे भोसले होते. छत्रपती शिवाजी राजे अफजल खान, औरंगजेब, 750 बागेत पराभव केला. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. आमचे तुमचे नाते काय? जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.